नमस्कार मंडळी, आजपासून सुरू होतोय श्रावण महिना आणि तुम्हाला तर माहितीच आहे श्रावण महिना सगळ्यात पवित्र महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये शक्यतो बरेच जण आपल्या घरी सत्यनारायणची पूजा ठेवतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे पूजा म्हणलं की प्रसादाचा शिरा येतोच, मग पूजा छोटी असो किंवा मोठी त्यामध्ये प्रसादाचा शिरा हा असतोच. आणि म्हणूनच आज आपण प्रसादाचा शिरा कसा बनवायचा तो पाहणार आहोत. तर इथे मी घेतलेला आहे रवा. आता पूजेसाठी जेव्हा आपण शिरा बनवतो ना तेव्हा तो मोजून घेतला जातो, एकतर सव्वा पावशेर असतो किंवा मग 1.25 किलो किंवा त्यापेक्षा जास्त असतो. आता इथे मी 1.25 पावशेर रव्याचा प्रसाद बनवणार आहे. तर 1.25 पावशेर रवा घेतलेला आहे, 1.25 पावशेर घेतलेली आहे साखर आणि 1.25 पावशेर तूप घेतलेलं आहे इथे मी. त्याचबरोबर सुकामेवा म्हणजे काजू बदाम वगैरे घेतलेले आहेत आणि वेलची पावडरसुद्धा घेतलेली आहे. आणि सुरुवातीला आपल्याला रवा तूप न घालताच भाजून घ्यायचा आहे. एक 10 मिनटं लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला हलकासा तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे रवा कच्चा राहत नाही आणि शिराही चवीला छान लागतो. तर तुम्ही पाहिलंच असेल सुरुवातीला मी आधी रवा भाजून घेतलेला आहे तूप न घालता. आता आपल्याला यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तूपसुद्धा इथे मी 1.25 पावशेरच घेतलेलं आहे, जे मी घरात माझ्याकडे असतं त्यातलंच मी मोजून यामध्ये 1.25 पावशेर घालणार आहे अंदाजे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही दुकानात 1.25 पावशेर इतकं मोजून घेऊन येऊ शकता. आता यामध्ये मी घालून घेतलेलं आहे तूप आणि आता आपल्याला रवा या तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रवा भाजताना व्यवस्थित तो भाजून घ्यायचा आहे, कच्चा बिलकुल ठेवायचा नाहीये, त्यामुळे घाई गडबड अजिबात करायची नाही. त्यासाठी सुरुवातीला रवा भाजताना मीडियम टू हाय फ्लेम करायची आहे आणि सतत ढवळत हा रवा तुम्हाला भाजून घ्यायचा आहे, हलवत राहायचा आहे, करपून बिलकुल द्यायचं नाहीये. आणि तूप छान तापलं, रवाही छान त्याच्यामध्ये परतत आला की गॅस पुन्हा तुम्हाला लो करायचा आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती तुम्हाला हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता मी सुरुवातीला थोडं तूप घालून घेतलं होतं, आता पुन्हा थोडंसं तूप यामध्ये घालून घेणार आहे, म्हणजे अंदाजे 1.25 पावशेर इतकं तूप यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हा रवा सतत हलवत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे प्रसादाच्या शिऱ्याला छान बदामी रंग येतो. म्हणूनच लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा तुम्ही प्रसादाचा शिरा बनवताल त्यावेळेस तुम्हाला रवा अगदी तुपामध्ये मस्त भाजून घ्यायचा आहे. आणि हा रवा भाजत असतानाच मी एका साईडला दूध तापायला ठेवलेला आहे आणि ह्या प्रसादासाठी मी अर्धा लिटर इतकं दूध वापरणार आहे. आता दूध तुम्ही म्हणताल 1.25 पावशेर सगळं घेतलंय तर मग दूध 1.25 पावशेर का नाही, याचं कारण असं की तुम्ही जर दुधाचं प्रमाण किंवा पाण्याचं प्रमाण 1.25 पावशेर जर घेतलं, तुमचा प्रसादाचा शिरा जो आहे तो मऊ होणार नाही, खाताना त्याचा जो घास आहे ना तो घशात बसतो किंवा घास अडकल्यासारखा होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यातला रवा बऱ्याचदा कच्चा राहतो, म्हणून इथे मी दूध अर्धा लिटर घेतलेलं आहे, म्हणजे 1.25 पावशेर शिऱ्यासाठी मी अर्धा लिटर दूध इथे वापरणार आहे. इथे अजून आपल्याला 5 ते 10 मिनिटं हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत पूर्ण तूप त्याच्यावरती येत नाही तोपर्यंत. तर आपला रवा अगदी मस्त भाजलेला आहे, छान रंगही बदललेला आहे त्याचा आणि तुम्ही पाहू शकता सगळं तूपही सेपरेट झालेलं आहे.
तर तुम्ही पाहू शकता आपला रवा इथे छान भाजून झालेला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला केळी घालून घ्यायची आहे. 2 केळी इथे मी घेतलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याचदा असं होतं की प्रसादामध्ये आपण जे केळ वापरतो ते केळी यामध्ये काळी पडतात. आता असं होऊ नये म्हणून काय करायचं आहे, आपण जेव्हा रवा परततो तेव्हा त्यामध्ये आपल्याला ही केळी बारीक कट करून घालून घ्यायची आहे आणि छान एकजीव होईपर्यंत आपल्याला ही केळी या रव्याबरोबर परतून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी केळी आणि रवा छान परतून घेतलेली आहेत मी यामध्ये. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, चारोळे, मनुके सगळे यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. ते सुद्धा आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जे जे जिन्नस यामध्ये किंवा पदार्थ घातलेले आहेत ते छान एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. जोपर्यंत ह्यातलं सगळं तूप अब्झॉर्ब होत नाही तोपर्यंत व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामुळेच तुमचा हा शिरा जो आहे प्रसादाचा तो अगदी मस्त तयार होतो. आणि बघा तूप अगदी शोषून घेतलेलं आहे या रव्याने सगळं. आता या स्टेजवरती आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे दूध आणि दूध आपल्याला यामध्ये गरमच घालायचं आहे. तर अर्धा लिटर इतकं मी दूध घेतलेलं आहे, ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि दूध घातल्याच्या नंतर फ्लेम तुम्हाला मीडियम टू हायस्ट ठेवायची आहे आणि सतत हलवत राहून मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. सुरुवातीला तुम्हाला एकदम दूध यामध्ये घालायचं नाहीये, थोडं थोडं करून तुम्हाला यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की व्यवस्थित हलवता येतं, मिक्स करता येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रव्याच्या किंवा शिऱ्याच्या गाठी होत नाही किंवा गुठळ्या तयार होत नाही, त्यामुळे थोडं थोडं दूध ह्यामध्ये तुम्हाला घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर शिरा बनवला ना प्रसादाचा तर अगदी मस्त तयार होतो. खाताना अजिबात घास घशामध्ये गुंतत नाही, एकदम मऊ लुसलुशीत असा हा प्रसादाचा शिरा तयार होतो. तर सुरुवातीला जे आपण दूध घातलं होतं ते सगळं यामध्ये शोषून घेतलेलं आहे. आता जे उरलेलं दूध होतं ते सगळं मी यामध्ये घालून घेणार आहे आणि आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता दूध पूर्ण घालून झाल्याच्या नंतर, व्यवस्थित हलवून झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे साखर. साखर पण मी इथे मोजून घेतलेली आहे, सव्वा पावशेर इतकी साखर यामध्ये मी घालून घेणार आहे. सुरुवातीला एक वाटी घालून घेतलेली आहे, आता साधारण पाऊण वाटी इतकी मी साखर यामध्ये पुन्हा घालून घेतलेली आहे. तर सव्वा पावशेर इतकी साखरसुद्धा मी यामध्ये घालून घेतलेली आहे. आता आपल्याला ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला तुम्हाला साखर घातल्याच्या नंतर असं वाटेल की खूप पातळ झालंय की काय, अजिबात टेन्शन घेऊ नका. साखर जोपर्यंत पूर्ण वितळत नाही आणि रवा साखरेला पूर्ण शोषून घेत नाही तोपर्यंत ती तुम्हाला पातळ झाल्यासारखीच वाटेल. पण एक 5 ते 10 मिनिटांनी तुमच्या लक्षात येईलच की रव्याने सगळी साखर शोषून घेतलेली आहे, पूर्णपणे ती अब्झॉर्ब झालेली आहे आणि शिरा अगदी मस्त घट्ट होतो, व्यवस्थित तयार होतो. पण साखर त्यामध्ये पूर्ण व्यवस्थित मिक्स होईपर्यंत तुम्हाला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे ती खालीही लागणार नाही आणि व्यवस्थित मिक्ससुद्धा होईल. तरी ते व्यवस्थित अशी साखर मी मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत वेलची पावडर. तर वेलची पावडर यामध्ये मी घालून घेतलेली आहे आणि आता पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा आपला रवाही बऱ्यापैकी घट्ट होत चाललेला आहे, म्हणजे त्यातली साखर पूर्ण वितळून जी पातळ झाली होती ती सुद्धा घट्ट व्हायला लागलेली आहे. अजून 5 ते 7 मिनिटं आपल्याला हे असंच ठेवायचं आहे, आधनमधनं हलवायचं आहे, म्हणजे हा शिरा कढईला खाली लागणार नाही.
बरेच जण शिरा बनवताना, प्रसादाचा शिरा बनवताना पितळेचं पातेलं किंवा पितळेची कढई वापरतात. आता माझ्याकडे नव्हतं म्हणून मी या कढईमध्ये बनवलेले आहे. तुमच्याकडे जर पितळेची कढई, पितळेचं पातेलं असेल तर तुम्ही त्यामध्ये नक्की बनवा. आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये असा प्रसादाचा शिरा नक्की बनवून पहा. पहा, लक्षात आलंच असेल तुम्हाला की आपल्या शिऱ्याने सगळी साखर व्यवस्थित अब्झॉर्ब करून घेतलेली आहे आणि अगदी मस्त मऊ लुसलुशीत असा प्रसादाचा शिरा इथे तयार झालेला आहे. तर आता हा शिरा आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यावरती ठेवायचा आहे तुळशीपत्र, कारण तुळशीपत्र ठेवल्याशिवाय कुठलाही प्रसादाचा शिरा पूर्ण होत नाही. मी सुद्धा यावरती तुळशीपत्र ठेवणारच आहे. तर असा आपला हा मस्त प्रसादाचा शिरा इथे तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.